सांगलीच्या स्वामी समर्थ घाटावर ड्रेनेजचे पाणी मिसळते कृष्णा नदीत, पर्यावरण प्रेमींनी व्यक्त केली नाराजी. एकीकडे SANGLI महापालिका अधिकारी कर्मचारी सरकारी घाट समर्थ घाटावर स्वच्छता मोहीम राबवत असताना दुसरीकडे स्वामी समर्थ मंदिरात शेजारी ड्रेनेजचे दूषित पाणी थेट कृष्णा नदीत मिसळते आहे. यामुळे कृष्णा नदीचे पात्र दूषित होत चाललं आहे आणि हे दूषित ड्रेनेजचं पाणी तातडीने बंद करावं अशी मागणी पर्यावरण प्रेमी आणि स्थानिक नागरिक करत आहेत. स्वामी समर्थ मंदिराच्या पिछाडीस असणाऱ्या नाल्यातून हे पाणी थेट कृष्णेच्या पात्रात मिसळत आहे. त्यामुळे सरकारी घाट ते समर्थ घाट हा मार्गसुद्धा शेवाळला आहे. दूषित पाणी तिथेच पसरत असल्याने नागरिकांना ये जा करणं मुश्किल झालेलं आहे. त्यामुळे महापालिका प्रशासनाने स्वच्छता मोहीम राबवत असताना पहिल्यांदा हे ड्रेनेजचं पाणी बंद करावं आणि प्रदूषित होत असणाऱ्या नदीला वाचवावं अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत.
या ठिकाणी आम्ही बघतो मे महिन्याने एप्रिल आणि मे महिन्यामध्ये बरीच गर्दी असते. तर त्या प वरनं ज्या पुलावर पलीकडनं पाणी आपल्या नदीमध्ये मिसळत आहे ते पूर्ण दलदल झालेलं आणि ते पूर्ण गटरीचं पाणी आहे, ड्रेनेजचं पाणी आहे. आम्ही वारंवार नगरपालिकेला तक्रार करून पण ते आत्तापर्यंत काही झालं नाही. बरेच जण त्या ठिकाणी पाय घसरून पडलेले आहेत. लोकांना जायला यायला फार त्रास होतोय. लोक आता पर्यटन ठिकाणी, पर्यटन हे एकच क्षेत्र राहिलेलं आहे, या ठिकाणी कुठलंच क्षेत्र राहिलेलं नाही. संध्याकाळची भरपूर गर्दी असते. महापालिकेच्या ताबडतोब लक्ष घालून तेवढं पाण्याची व्यवस्था करावं आणि पूर्ण पाणी त्यामुळे प्रदूषण व्हायला लागले नदीतलं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.